मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या आपल्या चॅनेलवर. तर मंडळी, रणजित निंबाळकर सरांना प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचे मारेकरी आता पोलीस कोठडीमध्ये आहेत. त्यांना कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. पाहूया आता पुढे काय होते ते. तर मंडळी, संघटनेने सांगितल्याप्रमाणे सरांचा दशक्रियाविधी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्व मैदाने ही बंद राहतील, याची दखल आपल्या सर्व महाराष्ट्रातील कमिट्यांनी घेतली आहे. तर मंडळी, मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 रोजी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य असे एक आदत एक बैल मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी बैलगाडी स्पर्धा भरविण्यात आल्या आहेत. तर मंडळी, या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांकास 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकास 70,000 रुपये, तृतीय क्रमांकास 50,000 रुपये, चतुर्थ क्रमांकास 30,000 रुपये, पंचम क्रमांकास 20,000 रुपये, षष्टम क्रमांकास 10,000 रुपये अशी या मैदानाची बक्षीस स्वरूप असणार आहे व या मैदानाचे प्रवेश फी 1,000 रुपये असे असणार आहे. आणि मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर 100% तुम्हाला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.